मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख मोहन वनखंडे यांच्या कार्यालयाची अखेर सुरुवात. शहरातील मध्यवर्ती भागात कार्यालय सुरू केल्याने जोरदार चर्चा. मिरज विधानसभा क्षेत्रात एकतीस हजार दिनदर्शिका वितरण. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे स्वीय सहाय्यक मोहन वनखंडे सर यांनी स्वतःचे जन कार्यालय अखेर सुरू केले. काही कारणामुळे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि मोहन वनखंडे सर यांच्यात दुरावा निर्माण झाला होता. ही नाराजी फार वेळ न राहता पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि मोहन वनखंडे यांच्यामध्ये झालेली नाराजी अखेर दूर होऊन परत एकत्र आले आहेत. यानंतर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयात मोहन वनखंडे सर यांचे जाणे बंद होते. आज मोहन वनखंडे सर यांनी आपली वेगळी चूल मांडून अखेर जनसंपर्क कार्यालयाची सुरुवात केली. हे कार्यालय मध्यवर्ती मार्केट परिसरात सुरू झाल्याने याची जोरदार चर्चा सुरू आहे. आज जनस्वराज्य पक्षाचे सुमितदादा कदम यांच्यावर मोहन वनखंडे सर यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. मोहन वनखंडे सर यांनी भाजप मिरज विधानसभा क्षेत्र दिनदर्शिका काढून मिरज विधानसभा क्षेत्रातील घराघरात भाजप पक्ष पोहोचवण्याचं काम केलंय. मिरज विधानसभा क्षेत्रात एकतीस हजार दिनदर्शिका वितरित करण्यात आल्या आहेत. या दिनदर्शिका अनावरण जनस्वराज्य पक्षाचे सुमितदादा कदम, महादेव अण्णा कुरणे यांच्या हस्ते करण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Miraj.